मॅच संपली म्हणून Lele काय आज कुकिंग बिकिंग की काय?
अर्थातच मॅच संपलेली आहे, त्याची थोडीशी निराशासुद्धा आहे, कारण एक शून्य आघाडीवरनं आता मालिका एक एक बरोबरीत झालेली आहे. त्यामुळे ते काढण्यासाठी मेडिटेशन म्हणून मी आज कुकिंग <laughs> करणार आहे, कारण ह्याच्यासारखं स्ट्रेस बस्टर नाही, त्यामुळे जरा कुकिंगला लागलो आहे.
कुकिंग म्हणजे काय करून इकडे इंग्लंडला येऊन बटाट्याचीच भाजी,
<laughs> बटाट्याची भाजी हा मेनूतला एक भाग आहे. खरं तर मी हे वापरून काहीतरी करणार आहे. हे वापरून
मोदक मोदक करणार?
मी मोदक करू शकतो हे माझ्या सायकल रिसायकलच्या गँगला चांगलं माहिती आहे. <laughs> घाबरू नका, मी एवढा एक्सपर्ट कुक नाहीये की मी उकडीचे मोदक करू शकेन. फक्त एकच तुम्हाला सांगतो, हे वापरून काहीतरी वेगळं करणार आहोत आज आम्ही. हा असा मेनू आहे की जो पाहून तुम्हाला एकदम आनंद होईल, तुम्हीही करू शकाल. त्यामुळे आज हे वापरून जरा काहीतरी वेगळं करणार आहे. थोडा धीर धरा, थोडा धीर धरा. मोदकाची करतो तशीच उकड करून घेतोय आम्ही. एकीकडे उकड तयार झालेली आहे, हे बघा, ही बघा, ही उकड तयार झालेली आहे. त्यामुळे ही थोडा वेळ झाकून ठेवतो. आणि एकीकडे आता माझं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते एवढंच, बटाट्याची भाजी करणं. त्यामुळे एवढं झालं की मग पुढची प्रोसेस मजेदार. ही आपली नॉर्मल कणिक आहे, फक्त किंचित आपण आलू परोठाला वगैरे करतो तशी किंचित म्हणतात तशी जाड भिजवलेली आहे. मी आता सारण भरण्याची तयारी. हे तुम्हाला कळतायत का? हे आपण उकड जी केली आहे ती उकड ह्याच्यात भरायची आणि आता ह्याची पोळी करायची.
आणि जेव्हा ही पोळी तयार होते तेव्हा असं यायचं आणि ही पोळी अशी भाजायची. वाव, ही आहे उकडीची पोळी. टम्म पुरीसारखी फुगलेली उकडीची पोळी. थोडंसं त्याला साजूक तूप लावलेलं आहे. मेनू रेडी झालेला आहे. हा अस्सल कोकणी मेनू आहे. जसं इकडं ताटावरती घ्या उकडीची पोळी, ही बघा मस्तपैकी गरम गरम बटाट्याची भाजी आणि लिंबाचं लोणचं. पण मला वाटतं काहीतरी मिसिंग आहे जर मी कोकणी पदार्थ म्हणतोय तर. अगदी थोडासा, अगदी थोडासा आमरस. हा आहे खरा मेनू. उकडीची पोळी, आमरस, बटाट्याची भाजी आणि लिंबाचं लोणचं. वरण भाताची गरज नाही पडत, कारण ही उकडीची पोळी याच्यात तांदूळ ऑलरेडी आहे. फक्त मित्रांनो एक धोक्याची सूचना तुम्हाला अगोदरच देऊन ठेवतो. हा मेनू खाल्ल्यानंतर लंचला खा, माझा सल्ला ऐका, लंचला खा, कारण याच्यानंतर कमीत कमी दीड तास झोप ही लागतेच. तयारी ठेवा त्याची. त्यामुळे आता मी बॅटिंग चालू करतो. स्वर्गसुख, कोकणातलं स्वर्गसुख इंग्लंडमध्ये, क्या बात आहे.